गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर जरा लवकरच बरं झालं आज. ते दरवाजाचं आपलं फ्रेम्स आहेत दोन्ही पण, त्याचं कलर उडलेलं, परत ते थोडंसं आहे काम करवण्यासारखं. तर ते दादा आलेत आणि ते चालू झालं. पूजा बुग्गू अजून आराम करतात आहे. रात्री थोडं मस्तपैकी बिग बॉस बघत बघत आपण एकदम लेट झोपलोय, 2:30-3 वाजता. ओके, थोडं टाइमपास करत म्हणून ते झोपलेत अजून. मी उठलोय पटपट व्लॉग एडिट करून अपलोड करायला, because आज बरेचसे कामे जे करायचे आहेत आपल्याला, म्हणून हे लवकर आटपायचं आहे.
ठीक है, मैं आ रहा हूँ 5 मिनट और.
सब नीचे आइए आरती के लिए. आहे लाभ आहे, सगळ्यांनी आरतीला या.
आदमी ऊपर से भी आ ही रहा है ना, तब से नहीं होगा. मैं उसको बोलता हूँ पहला ऊपर से पानी, फिर सही ना हो.
हम्म, हम्म, हम्म. जाऊ द्या. आता ते पण तेच बोलतात आहे की ॲक्च्युली पाणी वरतूनच फ्लो होत आहे, पाईपचं काय प्रॉब्लेम नाही. नाही तर ते बोलतात जोपर्यंत वरतून बंद नाही होणार ना पाणी आहे ना, इथून आपण क्लिअर नाही सांगू शकत की नेमकं पाईप कुठून पाणी येते, कुठून लिकेज आहे काय ते. म्हणून ते बोलले की पहिलं वरचंच करावं लागेल आणि ते गेले. आता वरच्यासाठी आपलं चालू आहे सेक्रेटरी यांच्यासोबत बोलणं. अरे कोण उठलं, कोण उठलं? गुड मॉर्निंग बेटी, गुड मॉर्निंग. काय करतात ते? कलर करतात हे. अरे वा, तुला कलर मारायचा? हा, त्याला पण कलर मारलाय त्या पण दरवाजाला. बरं आहे ना, आहे की नाही? मम्माला बोल उठ आता, जायचं आपल्याला सिलेंडर बुक करायला. झालं कलर करून त्या अंकलला बाय कर. अरे कलर ते बघ लावला हात. चलो चलो, thank you.
अगर लगा होगा वो कपड़ा गीला है, उसी तरह के फिर साफ.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला बेटा, तुला कोण सांगते रे, तू परत हाताला. चल पूजानी परत कलर लावला बघ हाताला, पकडीला. तुला बाहेर जायचं छोट्या पोरांसोबत खेळायला, जा केस विसर जा बेटा, खेळा खेळ. Thank you बेटा, जा खेळ जा. हा जा जा. तिथं कलर, दरवाजाला हात नको लावू, दरवाजाला हात नको लावू बेटा. नको नको नको, राहू दे, काय चप्पल घालायची गरज नाही, तर झाडू मारून ठेवलंय सगळं. नको, कोण आहेच नाही बाहेर, कुणाशी खेळणार आहे, कुणासोबत खेळणार आहे, कोणच नाही आता. मोठं झालं ते स्टँड आहे ना.
ठीक आहे, चल.
दुसरं वाला.
असं लावायचं. ओके, असं आहे आणि ते असं.
चांगलं आहे ते टॉवेल आणि कपडे अडकवता येतील आंघोळीला गेले.
असं.
आणि ते हुक पण आहे ना?
हा.
हुकला पण अडकवता येईल. दुसरं वाला सेम आहे.
Same same.
एक तिकडे पॅक आहे, एक हे आहे. सकाळीच पूजाने तिचे आलेले पार्सल्स जे आपण काल कियांच्या करून घेऊन आलो ते ओपन करून टाकले. एक होता बुबूचा ड्रेस आणि दुसरं होतं हे. आता अजून कशासाठी जायचं आहे मला परत तिकडे?
चावी विसरला.
घोड्याची चावी मी द्यायला विसरलो काल पण. ते गेटची चावी माझ्याकडे राहून गेली. मला परत जाऊन ती चावी रिटर्न द्यावी लागेल.
अगं तुला माहिती आहे, 2 दिवसच झालेत आले.
आतमध्ये नको येऊ.
हे सगळं तुला दिसतंय तसंच होतं. आता मग मी एसी टेक्निशियन बुक केलंय.
ती तुम्ही आला तर राहायला म्हणून मी त्यांना काल विचारलं.
सिलेंडर
मी तुला बोलली ना, मेसेज पण केला यार पूजा, की मला सांग मी जेवण करून देईन वेडी.
आज जाते मी, बुकिंगच करायला जाते. आमच्याकडे ना पहिलं गप.
नाही, मी संध्याकाळी तुला जेवण पाठवते. तिला असंच ठेवते, काही पागल आहे.
मला पण तसंच ठेवते.
बाहेरून तुला तर मोकाच भेटलाय माझ्या.
अरे मग माझ्याकडे आहे ना, वेडी आहेस तू.
अगं काय झालं माहिती, सॅटर्डेला आलो आम्ही, 5 वाजता सामान आणलं.
बोलायचं ना त्या पोरीला. हा
म्हणजे आम्ही लवकर निघालो जेणेकरून लवकर यायला करून, पण 5 वाजले हे मग ते केलं.
हा. नाही, संध्याकाळी मी जेवण पाठवते. हा, तू बाहेरून नको आणू, तिला पण दे ग.
नाही, सिलेंडर बुक करणार वाटतं ते ना.
हा, आज करणार, आज जाते.
आपण लगेच थोडी येणार तो.
लगेच येतो ना.
तुझा कुठला आहे?
माझा सिलेंडर नव्हता. घडल्या या गोष्टी, पहिल्याच दिवशी तुटली काच.
अरे गोष्टीची स्पेलिंग बघ फक्त, बरोबर आहे का गोष्टी?
नाही, ठ नाही येत, ट येत.
अच्छा,
ट असा.
मला समजत येते की मला म्हणजे तेवढं स्पेलिंग नाही समजत, तर मी आजकाल पूजाला विचारून ते करेक्ट करतोय. कमेंटमधून पण समजतं की हे चुकीचं टाईप केलं, ते चुकीचं टाईप केलं, म्हणून आपण पहिलंच करेक्ट करून घेतो. हे कलर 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 कुठे जायचंय खेळायला? कोणासोबत खेळणार आहे पण तू?
हे घे फ्रुटी. अरे मग आधी सांगायचं.
दूध नको.
मग तू जेव्हा पण पाहिजे तेव्हा मला सांग हा.
हा, तू नंबर दिला?
नंबर आहे तिच्याकडे.
हा.
तिला काही लागलं ना तू सांग हा.
हा, चालेल, सांगते.
हा.
ते एसी कुठे बसवायचं बघा.
फ्रेंड्स, आत्ताच त्या ताई आलेल्या, त्यांनी जेवण वगैरे दिलं. का तर आपल्या घरी गॅस वगैरे नाही, त्यांना समजलंय.
कंप्रेसर ऊपर बिठाएंगे, ऊपर भी बिठा सकते हैं, नीचे भी बिठा सकते
नीचे नहीं, मतलब ऊपर ही चाहिए.
अरे तो वही कंफ्यूजन चल रहा है.
यही तो हम भी कंफ्यूजन चल रहा है.
ये तो लफड़ा.
और इनका फोन भी आके गया था पहले, इनका सुबह ही किया था.
मैं फोन किया, मेरे को पहले आया था.
हाँ, तुम्हारा कितने बजे आया था?
12:15.
12:20 का है ये ना, एक ये टाइप का स्टैंड आएगा.
तर हे जे नाश्ता ताई देऊन गेल्या तर मगाशी तुझ्याशी बोलायला आलेल्या त्या, कशी तुझी ओळख?
ऍक्च्युली ना माझी मावशी आहे, तिच्या नंदेची ती मुलगी आहे, ॲज अ कझन म्हणून पकड.
हा, अच्छा, म्हणजे फॅमिली टाईपच.
हा, म्हणजे पोहे वगैरे आणि गरम आहेत, खाऊन घे हर्ष.
अरे वा वा वा, तू पण खा.
मी ब्रश करते जरा.
चला, त्यासोबतच फ्रेंड्स व्लॉग पण अपलोड करून झालाय कालचा आणि आता AC पण इन्स्टॉलेशन चालू होईल थोड्या वेळात. आता आपण एक्सपेक्ट करतोय कोणाला तरी त्यांनी ड्रिल करायला बोलवलंय, because जसं आपल्याला तिथे पण हवं होतं की असं
म्हणजे ड्रिल मशीन आणतात का ते लोक?
हाँ, बड़ा वाला.
काहीतरी खड्डा व्हावा म्हणजे त्याच्यामध्ये भिंतीमध्ये की तो पाईप दिसायला नको.
छोटा वाला नहीं रहेगा उसमें वो फिटिंग करने वाला,
तर दादांनी आपल्याला सजेस्ट केले की त्यांच्याकडे एक ऑप्शन आहे कोर कटिंगचा, की पाईप आपल्याला आतमध्ये दिसणारच नाही, AC तिथे इन्स्टॉल होईल आणि पाईप पाठच्या पाठी निघून जाईल एसीच्या.
फिटिंग करने आपके पास भी है क्या? प्लीज आप मुझे एक दोस्त. अरे तुझा
आणि येस, मला आत्ताच लक्षात आलं की आपण ऑलरेडी ते दादा आपल्याला एकदा भेटलेले, त्यांच्याशी बोलणं झालेलं एसीच्या फिटिंगसाठी.
थांब जाऊ.
आता माझं ते 2-3 दिवसानंतर प्लॅन होता, because मला पहिल्या सगळ्या बाकीच्या गोष्टी या छोट्या मोठ्या करून घ्यायच्या होत्या. पूजाने आजच एसीसाठी परत ते इलेक्ट्रिशियन अजून एका कामासाठी पूजाने स्वतःच बुक पण करून टाकले काल. आज बुकिंग झाली आणि आज झाले तर 2-2 आलेले बाय मिस्टेकली, पण ते एक कॅन्सल झाले, एक थांबले.
लक्षात नाही, पण ते खूप दिवस तिथे सामान तसंच पडू नये मला लय.
मी ते करणार होतो 2-3 दिवसाने.
कधी करणार होतं तुझं? 2-3 दिवस हो शेगडीचं राहिलं
हा, शेगडीचं नाही राहत, मी पटपट फ्रेश होतो आणि जातो मी एसीचं झालं की एकदा.
ते. काय यार, असं काय हे?
चला, मध्ये दादा भेटले की मी त्यांना सांगतो की दादा सॉरी खरंच, नाहीतर आपला प्लॅन असंच होता.
आम्ही घेऊन जातो, जे पाहिजे तर 150 रुपये कमी देईल.
हा चालेल
चालेल ना?
हा चालेल.
चालेल चालेल <laughs> चालेल, बेस्ट आहे.
असं करू शकतो.
काहीतरी झालंय, पूजा ना मला उचलून उड्या मारायला लागली जोर जोरात.
तू पण बघशील ना, तू पण उड्या मारशील.
Your online clinic. ये वा पूजा, असं बोलतात ना, खूप खूप जब्बर गोष्ट घडली. मगाशी तो शाउट आउट हिने केला जोर जोरात ओरडायचा, भाव्या पण पळून आली आणि मी पण. खुशीची बात आहे, पण जरा कमी आरडाओरड, लोकांना वेगळं वाटत.
अरे यार हर खुशीची बात आहे, या गोष्टीची किती जरूरत असते, पण ते अजून अकाउंट मध्ये आले.
3 दिवस बोललेत ना ते वर्किंग डेज, आणि वर्किंग डेज बरोबर आहेत, काय मध्ये नाहीये, सॅटर्डे संडे नाहीये. iPhone 17 Pro, iPhone 17 Pro मी घेईल स्वतःच्या याने, समजलं?
120. नाही नाही, ती EMI संपेना झालं आणि EMI वाढवतेस तिथे.
अरे पूजा, पण ती इन्व्हेस्टमेंट आहे आपली, बिझनेस इन्व्हेस्टमेंट आहे ती.
अरे इन्व्हेस्टमेंट नाही, मोबाईल, इलेक्ट्रिक गोष्टी या डेप्रिसिएशन मध्ये जातात, समजला? प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी प्रॉपर्टी ही इन्व्हेस्टमेंट असते.
ए बाई, गप राहा जरा, गप राहा. उगाच कुणाला घुसवलंय मी या लाईन मध्ये सोशल मीडियाचं मला समजत नाही. ज्याला खरंच काहीच ह्याचं काहीच समजत नाही.
Thank you.
Bhavya कधी लवकर मोठी होईल आणि तिला थोडंफार समजेल, मला त्याची वाट आहे. कारण की भाव्या असे जी माझी साथ देईल या गोष्टीत. बेटा, बेटा कुठे गेली? बेटा व्लॉग काढ लवकर, मम्मा बघ काय करते. व्लॉग काढ, व्लॉग काढ. ते बघा, ते बघा, तिथे बघा, व्लॉगिंग चालू, व्लॉगिंग चालू आहे. बोल फ्रेंड्सला, बोल मम्मा मारते करून.
कोणाला?
माझा अपकमिंग क्रिएटर तिकडे आहे आणि हे जबरदस्ती बनवलेलं आहे. ओरड दिली.
मला ओरडते बेटा का?
ती बोलली तू नको मारू, मी मारते थांब. तिच्या तर आता तुझ्या दरवाजाला कलर आहे, पाठी कलर. तर फ्रेंड्स, हा
हा गुड्डी.
पूजा साईड फॅमिलीकडून ब्रेकफास्ट पोहे, ते पण शेंगदाणे टाकून.
हॅलो, हा गुड्डी. हा ठीक आहे.
अजून कुणाकोणाकडून काय काय येणं अपेक्षित आहे?
येणं नाही तर देणं बाकी आहे, येणं अपेक्षित आहे.
कुणाकोणाचं बाकी आहे? म्हणजे आपण आपलं काय सूरजचे एक व्हिडिओ बनवून द्यायचे केले की तिथून थोडंसं इन्कम आहे.
हा हा डिपॉझिट.
प्युअर स्किनचं ते कळवणार आहेत ना 1-2 महिन्याने आहे, कुठून कुठून आहे. कारण की फ्रेंड्स देताना खूप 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 चाललंय, येताना पण आहे कुठून ना कुठून तरी. प्रकृती बोलतात ना, बघते व्यवस्थित ठेवते, बॅलन्स करायला बघते.
उघडतो का बघ.
नाही उघडा, तू लाव ते बटन दाब. दाबलं? नाही उघडत आहे. आता ते बटन दाब तू.
आता बोल.
हा, आता ते बटन दाबल्यावरती उघडणार.
हा, आता उघडला ना?
हो, आपण असं पहिल्यांदाच फ्लॅटमध्ये वगैरे राहायला आलोय. तर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या मलाच माहीत नाहीत कशा वापरायच्या. मला तर ते नळाचं पण मी कंप्लेंट करत होतो की पाण्याला प्रेशर नाही, प्रेशर नाही, प्रेशर नाही. पण नंतर समजलं अरे बाबा मला स्वतःलाच वापरताच येत नाही त्या गोष्टी. नंतर समजलं की ते कसं फिरवायचं आहे, कसं चालू करायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो. पहिलं मी बोलायचो की यार हे पाणी एवढं कमीच असणार आहे का? मी म्हटलं बादली भरायला किती वेळ लागेल? म्हणून मग आपण प्लंबरशी बोललो, ह्याला बोललो, त्याला बोललो, कोणी सांगितलं नाही की कसं प्रेशर येणार आहे. नंतरला मीच मग एकदा म्हटलं गरम पाणी आता नाहीच आहे तर बघू कसं येत आहे. तर मग जेव्हा हे ह्या साईडला फिरवून असं मोठं ओपन केलं ना, बघा पूर्ण ओपन केलं हे बघा, आता या साईडला तिथं गीझर नाहीच आहे म्हणून तिथं प्रेशर नव्हता. या साईडला दिसतो हा ब्ल्यू मार्क छोटासा, हा थंड पाण्याचा आहे. जेव्हा हा इथून फिरून पूर्ण उघडला की मग पाण्याचा प्रेशर बघा. आणि हे मधोमध ठेवून पण जर असं केलं म्हणजे गरम आणि थंड पाणी मिक्स एकत्र येणार म्हणून तो कमी आहे, पण गरम पाण्याला आउटलेट इनलेट नाहीच आहे म्हणून ते प्रेशर कमी आहे. तर गोष्टी बरोबर आहेत, मला माहित नाही त्या कशा वापरायच्या. कार्टून लावतो पण बरोबर आहे ना, मलाच गोष्टी वापरता येत नाही ना.
बापरे, अर्धी बाल्कनीत जाते त्याच्यात.
मग ते कसं आडवं बसवायचं की काय वर करायचं बघ, मग ते कपड्यांवरती जाणार.
आडवं नाही बसू शकत, आडवं.
चला, कोर कटिंगचे पण आले. एवढा खर्च होता ना, खरं सांगतो. मशीन फायनली फ्रेंड्स.
हाँ, जा भी है, खोल दिया गया।
तर आपल्या आता काम करू, टीव्ही बंद करू. पहिलं तर कामाकडे लक्ष देऊ. हे पण आलंय बुक, ह्याच्यातून काय ते सिलेक्ट करावं लागणार.
माझा मोबाईल कुठे आहे? माझा मोबाईल ये प्लेन वाला आहे ना.
तिथं बसवते बल्ब.
<laughs>
जा त्याला रेडी कर, स्कूलचा युनिफॉर्म घाल.
अरे लाडूचा डबा इथे काय करतोय?
अरे हिनी सगळं काय पण उचलून आणून ठेवते कुठे पण. बघ, बरं झालं, तसंच पाहिजे. कंप्रेसर पण फिरू लागला, वरती एसीचं पण सेट होत आहे. आतमध्ये पूजानी त्या दादांना रिक्वेस्ट करून जे तिने पार्सल मागवलेलं ते स्टँड पण बसवून घेते. गेम कसा खेळतात गेम? तत देऊ का त्याच्यापेक्षा? तत नको बेटा, थांब जरा, आम्ही सगळं आवरू दे. हे सगळं झालं ना, तू व्यवस्थित झाडू मारशील. त्या बघ, त्या बघ.
अर्धी जागा. ए और एक
चला, आता पूजा तर म्हणते फ्रेंड्स की इकडून थोडीशी तिची जागा गेली कपडे टाकायची, बट खालून दिसते, खालून ग्रिल लागली. तिथे पण आपण काय पाहिजे तर वाळायला घालू शकतो. उसका कुछ प्रॉब्लम नहीं रहेगा ना? वो नीचे का जो पट्टी निकला है ग्रिल का थोड़ा थोड़ा, उस पे कुछ सुखाने को डाल देते छोटा मोटा कपड़ा वगैरह तो चलो.
हा, बस. मार.
नाही कटके बिटके पाहिले तरी बघ, याच्या खाली बघ ते पट्टे निघालेत त्याच्यावरती.
तिथे हात कोण जाणार तसा?
चलो, thank you sir जी, दोनों को thanks thank. Table इथे पाहिजे.
इथून जायचंय, कसं येणार तू? हा, ये. हो हा, ये ये. अरे खालून ये ना बेटा, असं खालून. असू द्या, मी करतो, मी करतो. Thank you.
कुठे लावलंय राउटर?
म्हणजे हे वायर लावायची टीम वेगळी होती वायफायची, आता कनेक्टिव्हिटी देतील ती टीम वेगळी आहे.
राउटर कुठे पण लावलंय?
राउटर ते अजून आले नाहीत ना, आतापर्यंत वायर टाकली आहे. आता ते बॉक्स विक्सची टीम वेगळी आहे. चला, हे पण काम होऊन जाईल. अरे वा. आणि ते खाली हुक्स कपडे अटकवायला. फ्रेंड्स, परत गरम गरम दूध आलाय. ताईंनी परत बुग्गूसाठी दूध पाठवलंय. त्यासोबतच फ्रेंड्स गरमागरम चहा पण आलाय आपल्यासाठी. तर दिसतंय फ्रेंड्स, आपण पोचलो टेरेसवरती. वायफायचं उर्वरित जे काही काम आहे थोडंसं इन्स्टॉलेशनचं ते चालू आहे. त्यासाठी चावी आपल्याला घ्यावी लागली, ती पण पटकन भेटली, काय जास्त वेळ लागला नाही. सेक्रेटरी फारच कॉपरेटिव्ह आहे तिकडचे. टेरेसवरती बघा, आता वरती कोणच राहत नाही, तरी पण तिथून पण पाण्याचे लीक केले. Thank you.
इकडे घ्या, तिकडे पण रेंज कमी येते ना.
हां, रेंज भेटला. अच्छा, thank you. चला, वायफायचं पण झालं एकदा सर. आता ते फक्त इलेक्ट्रिशियन ते रामसिंग दादा आले की मग हे सगळं वायरिंग हटेल.
अरे त्याचा फोन नाही लागत आहे हर्ष.
म्हणजे काय बंद केलंय फोन?
नाही माहित, तू एक काम कर ना, त्याच्या दुकानात जा ना. तुला त्याच्या दुकानात त्याच्या शेटला सांगितलं तर तो पटकन येईल ना.
आणि करून बघू आपण इथे internet speed test. Uploading speed चांगली आहे, चांगली भेटते. 10 पेक्षा जास्त तरी पाहिजे जरा, तर बरं. इथेच बसवायचा विचार करतोय पूजा वगैरे, कारण की इथे बसवलं तर ते वायर इथून आली असती, थोडा शो खराब झाला असता. बेडरूम मध्ये बसवलं तरी वायरिंग आली असती, तो पण शो खराब झाला असता. म्हणून किचन मध्ये आपण अशी काय वायरिंग वगैरे मारून घेतली आणि हे आता इथेच बसवायला बोलू. आता मी खाली चाललोय फ्रेंड, काय कामानिमित्त बुग्गूला घेऊन. तर बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये मी काय करायला चाललोय आणि पुढचा राउटरचं कसं होईल आणि बाकी उद्या काय होईल ते समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगसाठी इतका वेळ दिला, तितकं प्रेम दाखवलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या.
नवीन ब्लॉग मध्ये अजून खूप गोष्टी लावायच्या घरातल्या, खूप म्हणजे संपतच नाही असं वाटतंय बापरे.
Thank. खूप ते संपता संपत नाही, पण ठीक आहे, एक महिना जरी लागला तरी काही हरकत नाही.
हा ते तर आहे म्हणा, पण असं होतंय की ते हाताकडे लागून गेलं तर खरं खूप बरं होईल असं वाटतंय. पण जेवढा प्रयत्न होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करते हळूहळू हळू. एकदा का किचन सेट झाला ना तर लय मोठं डोक्यावरच.
पण त्याचा बजेट खूप चाललाय किचनचा जास्त.
हा
ते कॅबिनेटचेच 15-14 घेतलेत त्यांनी आणि पुढचं शोकेस लावायला बोलतात ते 22,000, 20,000. ते दरवाजा लावायला आलेले ते दादा, ते पण बोलतात ते डायरेक्ट 15,000, 13,000 लागतील. आरामात होतो. चला, भेटू आपण सगळं त्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye. Bye बोल फ्रेंड्स ना. आणि काय बोलतात? नाही नाही, welcome नाही. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.